नमस्कार, आपण पाहताय रत्नापूर न्यूज. रत्नापूर न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. परदेशी जोडप्यांचं पुण्यात हिंदू पद्धतीने विवाह, हॅना आणि कॅरनच्या विवाह सोहळ्याची एकच चर्चा. हॅना आणि कॅरन यांना भारतीय संस्कृतीचा आदर आणि प्रेम होते. त्यामुळे त्यांनी पुण्यातील वसुधा आणि वामन जोशी या पुण्यातील कुटुंबाकडे पारंपरिक हिंदू पद्धतीने लग्न करण्याची इच्छा व्यक्त केली होती.
Yeah, it's my pleasure and we you are give the opportunity to our family to this ceremony, because in our society, all are welcome in our Indian culture.
लग्न म्हणजे प्रत्येकाच्या आयुष्यातला अविस्मरणीय क्षण असतो. त्यामुळे दोन कुटुंबांना देखील जोडले जाते. मात्र जेव्हा परदेशातील नागरिक भारतीय संस्कृती आणि हिंदू संस्कृतीप्रमाणे विवाहबद्ध होतात, त्यांचा मिळणारा आनंद हा आपल्या प्रत्येक भारतीयांचा मनोबल वाढवणारा आहे.
They say this is the you are uh, adopted by our daughter and you have to do this ceremony. It is good for your well-being.
पुण्यात नुकताच असा आगळा वेगळा विवाह सोहळा पार पडला.
So in our culture, this is कन्या कन्या आमच्याकडे मराठीमध्ये कन्या प्रतिष्ठान म्हणतात.
ऑस्ट्रेलियन जोडपं हॅना आणि कॅरन यांनी हिंदू पद्धतीने लग्न करून ते विवाहबंधनात अडकले.
त्याचं फर्स्ट थिंग आम्हाला डबल मिळणार आहे, कारण आमची मुलगी देऊन आम्ही परत
यातून त्यांनी एक नवा आदर्श घालून दिला. हॅना आणि कॅरन यांना भारतीय संस्कृतीचा आदर आणि प्रेम होते.
हॅनाची पण ह्या लग्नाला आम्ही केलेलं आहे, कन्या प्रतिष्ठान झालेलं आहे.
त्यामुळे त्यांनी पुण्यातील वसुधा आणि वामन Joshi या पुण्यातील कुटुंबाकडे पारंपरिक हिंदू पद्धतीने विवाह करण्याची इच्छा व्यक्त केली होती.
त्यासाठी that's for very thankful and grateful for you because you give opportunity to us. Thank you very much.
त्यांच्या या इच्छेला Joshi यांच्या कुटुंबाने संपूर्ण पाठिंबा दिला आणि शुभ कार्याचा संपूर्ण भार उचलला.
Thank you very much. My pleasure and we you are give the opportunity to our family this opportunity, because in our society all are welcome in our Indian culture.
लग्नाच्या आधीपासूनच हॅना आणि कॅरन यांनी अनेकदा भारतीय परंपरेतील प्रत्येक विधीमध्ये उत्साहाने सहभाग घेतला होता.
They say this is the you are uh, adopted by our daughter and you have to do this ceremony.
हळदीच्या सोहळ्यापासून ते फेऱ्यापर्यंत प्रत्येक क्षण त्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसत होता. दोघांनीही पारंपरिक भारतीय वेश परिधान केला होता.
It is good for your well-being.
कॅरनने Sherwani आणि मुंडवळ्या तर हॅनाने मराठमोळी नऊवारी साडी घातली होती.
So in our culture, this is कन्या कन्या आमच्याकडे मराठीमध्ये कन्या प्रतिष्ठान म्हणतात.
भारतीय संस्कृतीबद्दल सांगताना हॅना म्हणाली की, भारतीय विवाह पद्धतीमध्ये असलेला भावनिक आणि आध्यात्मिक स्पर्श आम्हाला खूप प्रेरणादायी वाटला.
तर त्याचं फर्स्ट थिंग आम्हाला डबल मिळणार आहे, कारण आमची मुलगी देऊन आम्ही परत हॅनाची पण ह्या लग्नाला आम्ही केलेलं आहे, कन्या प्रतिष्ठान झालेलं आहे.
प्रत्येक फेऱ्याबद्दल दिलेल्या प्रत्येक वचनाने आमच्या नात्याला अधिक मजबूत केले असल्याची भावना कॅरन यांनी व्यक्त केली.
त्यासाठी that's for very very thankful and grateful for you because you give opportunity to us. Thank you very much.
पुण्यातील जोशी कुटुंबाकडे पार पडलेल्या या अनोख्या विवाह सोहळ्यामुळे दोन संस्कृतीचं सुंदर मिलन झाल्याचे पाहायला मिळाले.
Thank you very much. My pleasure and we you are give the opportunity to our family this opportunity, because in our society all are welcome in our Indian culture.
Joshi कुटुंबाने वधूवरांना भारतीय परंपरेची ओळख करून दिली, तर हॅना आणि कॅरन यांनी भारतीय परंपरा आनंदाने स्वीकारल्या.
They say this is the custom you are uh, adopted by our daughter and you have to do this ceremony.
प्रेमाला ना देशाची सीमा असते ना संस्कृतीचं बंधन, या विचाराने हे लग्न ठरलं असल्याच्या भावना व्यक्त करण्यात येत आहे.
It is good for your well-being.
दोन परदेशी नागरिकांनी भारतीय संस्कृती प्रेमाने विवाह सोहळा केला.
So in our culture, this is कन्या कन्या आमच्याकडे मराठीमध्ये कन्या प्रतिष्ठान म्हणतात.
तो फक्त सोहळा नव्हता, तर प्रेम, आदर आणि विविधतेचा सन्मान या सर्वांचे प्रतीक असल्याचे पाहावयास मिळाले.
तर त्याचं फर्स्ट थिंग आम्हाला डबल मिळणार आहे, कारण आमची मुलगी देऊन आम्ही परत आमची हॅनाची पण ह्या लग्नाला आम्ही केलेलं आहे, कन्या प्रतिष्ठान झालेलं आहे.
या विवाह सोहळ्यामध्ये हॅना आणि कॅरन यांनी जगाला आदर्श घालून दिला आहे.
त्यासाठी that's for very very thankful and grateful for you because you give
Ratnapur news, Pune.
Thank you very much.
opportunity to us. Thank you very much. Thank you.
Thank you very much.
Thank you.